गुलाबाच्या फुलातून दिला इशारा, नायलॉन मांजाविरुद्ध वन्यप्राणी संरक्षण संस्थेचा उपक्रम. नंदुरबार शहरात आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गांधीगिरीच्या अनोख्या पद्धतीने नायलॉन मांजा विक्रीविरुद्ध जनजागृती करण्यात आली. आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज, समाजासाठी, पर्यावरणासाठी आणि जीवनमूल्यांसाठी सदैव तत्पर. या मोहिमेत प्रत्येक पतंग व दोरा विक्रेत्याला गुलाबाचे पुष्प देऊन मांजा विकू नका आणि कोणालाही विकू देऊ नका अशी नम्र पण ठाम विनंती करण्यात आली. नायलॉन मांजामुळे केवळ पक्षी आणि प्राणीच नव्हे तर माणसांचेही जीव धोक्यात येतात. या घातक मांजामुळे दरवर्षी अनेक अपघात घडतात आणि काही वेळा तर जीवही जातो. या पार्श्वभूमीवर संस्थेने शहरातील सिंधी कॉलनी, गिरिविहार गेट, अमृत चौक आणि इतर परिसरातील विक्रेत्यांशी भेट घेतली. पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि स्थानिक प्रशासन यांच्या माध्यमातूनही सूचित करण्यात आलं की जर कोणाची नायलॉन मांजा विक्री करताना आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई होणार असून शिक्षा देखील होऊ शकते. या जनजागृतीला नंदुरबारातील सर्व विक्रेत्यांनी उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद दिलाय. यावेळी उपस्थित होते संस्थेचे अध्यक्ष संजय वानखेडे, सचिव जितेंद्र खवडे, गणेश पवार, चेतन आखाडे, राहुल गावित, गौरव मराठे, बलवंत भुरट, अनुराग महाले, रोशन वसावे, सूरज वळवी, विशाल पाडवी, हरीश पाडवी, मनीष ठाकरे, करण नाईक, सुदाम ठाकरे आदी मान्यवर. नायलॉन मांजा नाही, सुरक्षित आणि आनंदी मकर संक्रांत हवी अशा संदेशासह हा जनजागृती उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.